नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी भरलेलं मेथ्याचे वांग ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी पावशेर वांगी ही स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि ही वांगी मी अगदी वेळेवर चिरून घेणार आहे, कारण अगोदर चिरून ते पाण्यामध्ये टाकले तर त्याचं जीवनसत्व निघून जातं. त्यामुळे वांगे ही अगदी वेळेवरच चिरून घ्यायचे आहे. तर चला मैत्रिणींनो, आता ही वांगी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि आता ती आपल्याला म मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी कोणत्या कोणत्या वस्तूंचा वापर करते हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. तर हे वांगं अगदी खायला टेस्टी लागतं आणि मुलंसुद्धा असं वांगं आवडीने खातात. आणि आता मेथ्या खायला सांगितलं तर मुलं खाणार नाही, कारण ते कडू लागतं. पण ह्या वांग्यामध्ये आपण ही मेथीचा वापर करणार आहोत आणि मेथी ही शरीरासाठी खूप चांगली असते. त्यामुळं अशा प्रकारे जर आपण केलं तर मुलं हे आवडीने खातात आणि त्यांना समजतसुद्धा नाही त्यामध्ये मेथ्या आहेत म्हणून. तर चला मैत्रिणींनो, आता आपण यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, छोटी वाटी, चार पाच सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल, आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि एक चमचा भरून आपण मेथीदाणे घेतलेले आहे. आता आपण एक गॅसवर कढई ठेवणार आहोत आणि हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लसूण सोडून सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर चला मैत्रिणींनो, आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि ते रेसिपीला सुरुवात करूया. आता हे आपल्याला भाजून नंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. तर चला आता आपण गॅसवर एक कढई ठेवून घेऊया आणि मसाले भाजायला सुरुवात करूया. आता या वांग्यामध्ये आपण एवढंच साहित्य वापरणार आहोत, कोणताही प्रकारचा मसाला, लाल मिरची पावडर वगैरे कशाचाही वापर आपल्याला करायचा नाही. फक्त एवढं साहित्य वापरून आपल्याला हे भरलेलं वांगं ही रेसिपी करायची आहे आणि खायलासुद्धा हे खूपच टेस्टी लागते आणि मुलांनाही समजत नाही यामध्ये मेथे घातलेलं आहे म्हणून. तर चला आपण आता गॅसवर अगदी थोडंसं तेल मी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे तेल गरम झालं की आपल्याला पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे त्यामध्ये. आता शेंगदाणे भाजून घेत आहोत आपण. अगदी अगदी थोड्या वेळ हे शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आपले शेंगदाणे परतून झाले की नंतर आपण त्यामध्ये आता परतून झाले आहे, आता आपण त्या मेथ्यादाणे आणि मेथेदाणे पटकन जळून जातो, त्यामुळं सहसा ताप तेल तापलं असेल तर गॅस बंद करून टाकायचा आणि त्या त्याच्यावरच आपल्याला मेथीचे दाणे आपण भाजून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, पटकन लाल होतात ती कढई तापलेली असली की, त्यामुळे गॅस बंद करूनच करायचं. आणि नंतर आपण त्यामध्ये लाल मिरची आणि एक चमचाभर जिरे गरम करून घेणार आहोत. आता ही कढई तापलेली आहे, गॅस बंद आहे, फक्त गरम कढईमध्येच हे आपल्याला मिरची आणि जिरे परतून घ्यायचे आहे. आता आपलं हे सर्व साहित्य प परतून झालेलं आहे. आता भाजून झाल्यानंतर आपण आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक केलं आणि आपण वांगे पण मी चिरून घेतलेले आहेत. ते बारीक झाल्यानंतर मी वांगे एकीकडं चिरून घेतलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता ही वांगे लगेच चिरून लगेच भरते, त्यामुळे ही वांगीसुद्धा काळी पडत नाही. आणि आता ह्या वांग्यामध्ये आपण तो मसाला भरून घ्यायचा आहे. जो मिक्सरला आपण आत्ता लावून घेतलेला आहे बारीक केलेला तो मसाला आपण ह्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे काही वांगे मोठे असतील तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि त्यामध्ये भरायचं आहे. आणि ही रेसिपी टिफिनलासुद्धा खूप छान लागते आणि मुलंही खूप आवडीने खातात. तर बघा मैत्रिणींनो, आता गॅसवर आपण छोटासा कुकर ठेवलेला आहे आणि या कुकरमध्ये आपण ही रेसिपी करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जिरे टाकून जिरे मोहरी टाकून फोडणी करून घेतली आहे. जिरे मोहरी आणि हळद आपण त्यामध्ये टाकली आहे आणि आता ही भरलेली वांगी आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं चमच्याने आपण दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवू आणि नंतर ते चमच्याने आधी चमच्याने हलवून घेऊ आणि दोन मिनटं आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. आणि आता हा सर्व मसाला आपण त्यामध्ये व्यवस्थित टाकून द्यायचा उरलेला मसाला आणि परत एकदा आपण हलवून घेऊया. आणि मसाला जळू नये म्हणून आपल्याला अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जास्त पाण्याचा यामध्ये वापर करायचा नाही, ते वाफेवरच शिजवून घ्यायचे, पण मग खाली मसाला जळून जातो, तेवढ्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून मसाला आपला जळणार नाही. आणि आता आपण बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपण या कुकरला झाकण लावू आणि फक्त कुकरच्या शिट्टीमध्ये वाफ भरू द्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. याचं शिट्टी होऊ द्यायची नाही, कारण शिट्टी जर झाली तर वांगे खूप शिजतात आणि खायला चांगले लागत नाही जास्त शिजलेले वांगे. बघा मैत्रिणी, अशा प्रकारे आता आपली ही मेथ्याच्या वांग्याची रेसिपी तयार झाली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही नक्की घरी करून बघा ही रेसिपी, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि यामध्ये जास्त कोणत्याही मसाल्याचा वापर नाही, त्यामुळे ही पटकन होणारी रेसिपी आहे. धन्यवाद.